नमस्कार, Pratibha रेसिपीमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. सर्वांना नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. आता नवरात्र म्हटले की 9 दिवसाचे उपवास आणि हे नवरात्रीचे जे उपवास आहे यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचा फराळ आपण करतच असतो. तर आपण नवरात्रीमध्ये अगदी झटपट होणाऱ्या खायला चटपटीत अशाच आपण रेसिपी तर पाहणार आहोत. आणि त्यातलीच एक रेसिपी म्हणजे आज आपण उपवासाचे बनवणार आहोत खमंग खुसखुशीत असे थालीपीठ. तर चला पाहूया हे कसे बनवायचे ते. तर पाहू शकता, तर आपल्याला उपवासाचे थालीपीठ बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे काकडी. तर आज आपण काकडी वापरून उपवासाचे थालीपीठ बनवणार आहोत आणि त्यासाठी मी घेतलेली आहे उपवासाची भाजणी. आता ही मी रेडीमेड घेतलेली आहे, जर घरगुती असेल तुमच्याकडे तरीही चालेल. तर सगळ्यात अगोदर आपल्याला काकडीची साल काढायची आणि आपल्याला एक 7 ते 8 हिरव्या मिरच्या लागणार आहेत. तर चला, तर आता आपल्याला थालीपीठ बनवण्यासाठी अगोदर आपण काय करूया की ही काकडीची जी आहे ती साल काढून घेऊया. बरेच जण साल काढत नाहीत, तसेच किसतात. तर प्रत्येकाच्या आवडीनुसार. तर मी नेहमी काय करत असते का काकडीची साल काढत असते आणि मगच ती किसून घेत असते. तर चला, तर बघा आता मी काकडीची साल काढून घेतलेली आहे. आता ही साल काढून झाल्यानंतर आता ही काकडी जी आहे ना, तर ती आपल्याला काय करायचं आहे की किसणीच्या साहाय्याने किसून घ्यायची आहे. तर आता आपल्या नवरात्री चालू झालेली आहे आणि नवरात्री स्पेशल आपण वेगवेगळ्या रेसिपी पाहत आहोत. ही आधीसुद्धा पाहिलेली आहे. या सर्व रेसिपीचे लिंकसुद्धा मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. आता बघा काकडी किसता किसता पाहू शकता काकडीमध्ये भरपूर प्रमाणात पाणी असतं. तर ह्याच पाण्यामध्ये आपल्याला थालीपीठाचं पीठ काय करायचं आहे की मळून घ्यायचं आहे. तर काकडी किसून झालेली आहे. तर आता ही ज्या हिरव्या मिरच्या आहेत तर मिक्सरच्या भांड्यामध्ये याची मी पेस्ट करून घेणार आहे. तर 7 ते 7 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. तर तिखटचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार करू शकता. आता आपल्याला ही उपवासाची भाजणी घ्यायची आहे. तर अगोदर ही मी कट करून घेते. आता हे पीठ मळताना ना थालीपीठाचं तर आपण एक्स्ट्राचं पाणी वापरणार नाही आहे. जे काकडीला पाणी सुटलेलं आहे ना त्यातच हे आपल्याला पीठ जे आहे ते मळून घ्यायचे. बारीक चिरलेली मी तिथे कोथिंबीर घेतलेली आहे आणि आपण जी पेस्ट करून घेतली होती हिरव्या मिरचीची ती घालून घेऊया. आणि मग आपण आता याच्यामध्ये जास्त मसाले वगैरे टाकायची गरज नाही, कारण हे उपवासाचं असल्यामुळे आपण एवढेच साहित्य याच्यामध्ये वापरणार आहोत. आणि चवीनुसार मीठ आता सर्व टाकून झालेलं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, जे काकडीला पाणी सुटले तुम्हाला सांगितल्याप्रमाणे त्यातच हे पीठ मळायचं आहे. तुम्हाला जर वाटलं की थोडं पातळ झाले किंवा घट्ट झाले तर आपण उपवासाची जी भाजणी आहे ती आपण याच्यामध्ये ॲड करून घेऊया आणि पुन्हा मळून घेऊया. आता बघू शकतो थोडंसं हे पातळ दिसते. तर याच्यामध्ये आता मी काय करते, पुन्हा थोडंसं काय करते, जे पीठ आहे भाजणीचं ते टाकून घेते आणि मळून घेते. तर जास्त घट्ट पण नाही आणि पातळ पण नाही, असं आपण हे उपवासाच्या भाजणीचं पीठ जे आहे थालीपीठासाठी मळून घेणार आहे. आणि मग याची मस्त खमंग खुसखुशीत असे थालीपीठं बनवणार आहोत. तर पाहू शकता आपण अजिबात एक्स्ट्राचं पाणी वापरलेलं नाही, काकडीला जे पाणी सुटलं त्यातच हे पीठ जे आहे ते मळून घेतलेलं आहे. आता एक कॉटनचा कपडा घ्यायचा आहे, तो थोडासा असा ओलसर करून घ्यायचा, म्हणजे थालीपीठ करताना त्याला चिटकत नाही.
ज्या आकाराचं आपल्याला थालीपीठ बनवायचे तर तेवढा आकाराचा एक गोळा घ्यायचा. आणि थालीपीठ म्हणजे काय की थापून बनवतात त्याला थालीपीठ म्हणतात. काही जण डायरेक्ट तव्यावरती थापतात, पण मी शक्यतो असं कॉटनच्या कपड्यावर थापून घेते. मी थापताही व्यवस्थित येतं आणि थालीपीठही छान होतात. आणि थोडासा पाण्याचा हात घेऊन हे बघा असं थापून घ्यायचं आहे कॉटनच्या कपड्यावरती, पाहू शकता. तर कुणाला पातळ आवडत असेल, कुणाला जाड, त्या सोयीनुसार तुम्ही थापून घेऊ शकता. तुम्ही जास्त पातळ नाही आणि जास्त जाड नाही अशा पद्धतीने थापून घेतलेलं आहे आणि असे होल पाडलेले आहे कारण ते व्यवस्थित भाजण्यासाठी. तर पाहू शकता ते थालीपीठ जे आहे ते थापून झालेलं आहे. आता आपण इकडे पॅनसुद्धा एकीकडे तापत ठेवला होता. चांगला पॅन अगोदर तापवून घ्यायचा. तापल्यानंतर थोडंसं तेल टाका, नाही तर तूप टाका. तर अगोदर मी तेलच टाकलेलं आहे आणि त्याच्यावर हे थालीपीठ जे आहे बनवलेलं ते आता भाजून घेणार आहे. आता भाजून घेताना स्लो गॅस करूनच भाजा, म्हणजे ते व्यवस्थित खमंग खरपूस असं भाजतं. ते थोडंसं आता मी तेल टाकले आणि त्याच्यावरती आपण काय करूया की एक झाकण ठेवूया, म्हणजे ते व्यवस्थित होईल. तर चला दुसरं थालीपीठसुद्धा आपण असं थापून घेऊ. एक ओलसर कपडा घ्यायचा, त्याला थोडंसं पुन्हा पाणी शिपका मारायचा आहे आणि छोटासा गोळा घेऊया. आणि हे थालीपीठसुद्धा आपण मगाशी असं थापून घेतले, अगदी त्याचप्रमाणे हे सुद्धा आपण थापून घेणार आहेत. आणि हातसुद्धा थोडीशी बोटं जी आहे पाण्याने ओले करायचे, मग थापून घ्यायची आणि असे छोटे छोटे होल पाडायचे. तर चला आता हे जे झालेलं आहे ते आता आपल्याला उलटून घ्यायचं आहे. म्हणजे दोन्ही साईडने छान खरपूस आपल्याला काय करायचं आहे, हे थालीपीठ जे आहे ना तर ते भाजून घ्यायचं आहे. ते बघा आता मी पलटून घेते आणि पाहू शकता त्याला छान असा कलर आलेला आहे. तर चला आता दोन्ही साईडने मी छान खरपूस होईपर्यंत भाजून घेते. आता हे काकडी घालून बनवलेलं आहे उपवासाचे थालीपीठ. आता वेगवेगळ्या प्रकारच्या नवरात्री स्पेशल उपवासाच्या आपण रेसिपी पाहत आहोत. याआधी आपण ओला नारळ आणि खजूरचे लाडू पाहिलेले आहे. रताळे वापरून रताळ्याचा गोड किस आणि झणझणीत चटपटीत असा रताळ्याचा किससुद्धा आपण पाहिलेला आहे. असे वेगवेगळ्या रेसिपी आपण नवरात्री स्पेशल पाहणार आहोत. त्यासाठी तुम्ही चॅनलला नवीन असाल, सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा, म्हणजे नवीन व्हिडिओ आले की तुम्हाला पाहायला भेटतील. तर पाहू शकता छान असं दोन्ही साईडने आपण खरपूस असं हे भाजून घेतलेलं आहे उपवासाचे थालीपीठ. आणि हे बघा आता आपण भाकरी उपवासाची तर नेहमीच खातो, पण अशा पद्धतीने उपवासाचे थालीपीठ तुम्ही सुद्धा एकदा नक्की बघा बनवून. आणि काकडी घालून बनवलेले असल्यामुळे त्याची चव जी आहे ती अजूनच छान लागते. गोडसर, खरपूस आणि थोडंसं तिखट आणि मस्त असे हे थालीपीठं पाहू शकता मी आता बनवून घेतलेले आहे. आणि खाणाऱ्याला तर जाणवणार पण नाही की याच्यामध्ये काकडी घातलेली आहे. आणि पचायला सुद्धा हे थालीपीठ जे आहे ते मस्त हलके फुलके होतात. आणि पाहू शकता मस्त झालेलं आहे. आता याला थोडंसं मी तूप लावते, म्हणजे तूप लावून नुसतं जरी खाल्लं तरीही छान लागते, किंवा तुम्ही दह्यासोबत सुद्धा हे थालीपीठ खाऊ शकता. तर ह्या थालीपीठांना मी थोडंसं तूप लावून घेतले आणि दह्यासोबत खाणार आहे. तर पाहू शकता नवरात्र स्पेशल उपवासाचे हे थालीपीठ. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्ही सुद्धा असे उपवासाची भाकर तर नेहमीच खाता, पण उपवासाचे थालीपीठ एकदा नक्की ट्राय करा. करायला साधे सोपे झटपट होणारे आहे आणि मस्त असे खायलाही खमंग आणि खरपूस. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि धन्यवाद.